संग्रामपूर तालुक्यातील ग्राम खळद येथे एकच शिक्षक असल्या कारणाने खळद येथील गावकऱ्यांनी शाळेला कुलूप लावून आपला निषेध व्यक्त केला आहे. गावातील शाळेवर विद्यार्थी पटसंख्येच्या तुलनेत तात्काळ शिक्षक देण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने वारंवार शिक्षण विभागाकडे करण्यात आली होती. मात्र शालेय प्रशासनाकडून ग्रामस्थांच्या मागणीकडे लक्ष न दिल्याने स्थानिक ग्रामस्थ कमालीचे त्रस्त झाले आहेत. सध्या खळद येथील शाळेमध्ये एकच शिक्षक कार्यरत असल्याने शाळेतील विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. एकाच शिक्षकाने करायचे तरी काय, शाळा सांभाळावी की विद्यार्थ्यांना शिक्षण द्यावे, असा संतप्त सवाल येथील पालकांनी उपस्थित करून शाळेला कुलूप लावत आपला निषेध व्यक्त केलाय. पालकांच्या या आंदोलनानंतर केंद्र प्रमुख अनिल धनभर, सुधीर दाते, शिवाजी शिंगणे यांनी शाळेला भेट देऊन ग्रामस्थांच्या समस्या समजून घेतल्या. तर लवकरच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताकरिता शाळेत आवश्यक त्या प्रमाणात शिक्षकांची व्यवस्था केली जाणार असल्याचे संग्रामपूर शिक्षण विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता ऋषिकेश पिंजरकर, खळद.
मागच्या वर्षीपासून खरंच या शाळेला शिक्षक नाही. मी आताच बी ओ साहेबशी आणि आपले विस्तार अधिकारी साहेब यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की तुम्हाला आठ दिवसाच्या आत एक शिक्षक देतो, फक्त आठ दिवसाचा एवढा तरी वेळ द्या. मी तुम्हाला विनंती करतो, विद्यार्थ्यांचं
मी काय
आठ दिवसाचा नाही देऊ नाही शकत सर.
नुकसान करू नका आणि विद्यार्थ्यांचं नुकसान करून शाळेला कुलूप लावू नका.
कोण्याच आई वडिलाला वाटत नाही विद्यार्थ्याचं नुकसान व्हावं, परंतु अनेक अनेक दिवसापासून शिक्षक
मग तेच सांगून राहिलो तुम्हाला. आता हा शिक्षक आहे की नाही, असं नाही की बुवा शिक्षक धरला आणि तुम्हाला देऊन टाकला.
नाही नाही प्रोसेस आहे ते, हा प्रोसेस आहे मान्य.
आता मोठी प्रोसेस आहे, थोडासा वेळ लागेलच त्याला, तर तेवढा वेळ देणं हे आपलं काम आहे.
पण याच्या अगोदर पण
कमीत कमी कसं
आता आता
याच्या अगोदर बी.
तुम्ही आहे की नाही, तुमचं नियोजन कारवाई झाली नाही तर या सोबत तुमच्यासोबत मी पण नसतो. ठीक आहे, अधिक काय सांगू,
हो साहेब, तुम्ही तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु गेल्या कित्येक दिवसापासून शिक्षक नाही याकडेच लक्ष नाही ना.
बरोबर आहे ना? आबा दरवेळेस आहे की नाही आमचा अहवाल जो आहे पाठवणं चालूच आहे.
हा हा
आपल्या सगळ्या संग्रामपूर पंचायत समितीचा जर विचार केला तर संग्रामपूर पंचायत समितीमध्ये खरंच शिक्षकाची कमतरता आहे, अभाव आहे.
हा नाही, ते अभाव आहे, मान्य आहे, मान्य आहे, मान्य
आता तुम्हाला सांगतो, या शाळेची परिस्थिती बावीस विद्यार्थी आहेत, एक शिक्षक आहे.
आहे. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खळद या शाळेमध्ये गेल्या अनेक दिवसापासून शिक्षकांचा अभाव आहे. या शाळेमध्ये एकच शिक्षक म्हणून जे या शाळेचे प्राध्यापक आहेत ते या ठिकाणी या शाळेचा कामकाज पाहतात. परंतु ज्या शाळेमध्ये पंचवीस ते तीस पर्यंत विद्यार्थ्यांची संख्या आहे, या पंचवीस ते तीस विद्यार्थ्यांची संख्या असतानाही या शाळेमध्ये एकच प्रिन्सिपल मधून काम पाहणारे या या प्रिन्सिपल हे या शाळेचंही कामकाज पाहतात आणि त्यांचं ऑफिशियली कामकाज पाहतात. त्याच्यामुळे शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांचे मुलं या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात त्या शैक्षणिक मुलांचे या ठिकाणी शिक्षकांच्या अभावामुळे या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रात फार मोठं नुकसान होत आहे. ज्या वयात मुलांना शैक्षणिक संस्कार, शैक्षणिक शिक्षण चांगल्या दर्जाचं पाहिजे त्या ठिकाणी आम्हाला शिक्षकांच्या अभावामुळे या ठिकाणी शिक्षक शिक्षण भेटत नाही. त्याच्यामुळे आमचं फार मोठं नुकसान या ठिकाणी या विद्यार्थ्याचं होत आहे. म्हणून त्यांच्या पालकांमध्ये आणि इथल्या गावकऱ्यांमध्ये फार मोठा उद्रेक आहे की गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी शिक्षक नाही. आम्ही वारंवार या ठिकाणी प्रशासनाला कळवतो की आम्हाला या ठिकाणी शिक्षणाची गरज आहे, आमच्या मुलांचं शैक्षणिक शैक्षणिक क्षेत्र आहे हे या ठिकाणी नुकसान होत आहे, परंतु कुठल्याच प्रकारचे शिक्षक या ठिकाणी आजवर जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शिक्षण विभाग किंवा या ठिकाणी प्राथमिक शिक्षण विभागाने या ठिकाणी आम्हाला शिक्षक दिलेला नाही. म्हणून आज या ठिकाणी या समस्त गावकरी आणि पालकांच्या वतीने या ठिकाणी या जिल्हा परिषद शाळेला आम्ही टाळं ठोकलं की या जोवर आम्हाला या ठिकाणी शिक्षक मिळणार नाही तोवर या शाळेचं हे टाळं आम्ही या ठिकाणी खोलणार नाही, असं या माध्यमातून आम्ही या शासन प्रशासनाला सांगतो. तात्काळ या ठिकाणी या शिक्षण उपलब्ध शिक्षक उपलब्ध करून द्या, अन्यथा हे विद्यार्थी आणि या विद्यार्थ्याचे पालक घेऊन आम्ही या शिक्षण विभागात पंचायत समिती संग्रामपूरमध्ये आम्ही घुसल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या माध्यमातून शिक्षण विभागाला देतो.